नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. मी सध्या आहे भीमाशंकरला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात Sahyadri च्या घनदाट पर्वतरांगामध्ये वसलेले हे भीमाशंकर मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. हे मंदिर समुद्र सपाटीपासून 3500 फूट उंचीवर आहे आणि पुण्यापासून सुमारे 110 किलोमीटर दूर आहे. इथे पोचायला तुम्हाला स्वतःच्या गाडीने येऊ शकता किंवा बसने सुद्धा येऊ शकता. रस्ता थोडा वळणावळणाचा आणि डोंगराळ असला तरी Sahyadri च्या निसर्गाची अप्रतिम दृश्य तुम्हाला वाटेत सोबत करतील. मंदिराच्या 2 किलोमीटर आधी चारचाकी वाहनांकरता अशी पार्किंग उपलब्ध आहे. तसेच इथे रस्त्याच्या साईडला सुद्धा गाड्या लावलेल्या असतात. मंदिराच्या इथे समोरच हा पार्किंगचा भाग आहे. हे मंदिराचे प्रवेशद्वार. फुलांनी सजवलेले पूजेचे ताट 100 रुपयाला भेटते. इतर मंदिरामध्ये आपल्याला पायऱ्या वर चढत जावे लागते, इथे मात्र खाली उतरत जावे लागते. मंदिर इथून साधारणपणे 500 मीटर अंतरावर आहे. आतमध्ये अशा प्रकारची असंख्य दुकाने आहेत. इथल्या कंदी पेढ्याची चव अतिशय उत्तम आहे. हा रस्ता आपल्याला गुप्त भीमाशंकराकडे घेऊन जातो. इथे पिशवी कुंड आणि वैकुंठ कुंड आपल्याला दिसतात. गुप्त भीमाशंकर, साक्षी विनायक मंदिर, कोथरूड विहीर आणि भोरगिरी या ठिकाणी जाण्याकरता आपल्याला हाच रस्ता वापरावा लागेल. या रस्त्यामध्ये पाणी सध्या जास्त आहे. जास्त आहे म्हणजे वाटेवरती चिखल वगैरे झालेला आहे. अजून खूप लांब आहे हा, खरं तर खडतर असा प्रवास आहे. या जंगलामधून जाताना अशा काही ठिकाणी बाण दाखवलेले आहेत, खुणा केलेल्या आहेत रस्ता चुकू नये म्हणून.
हे असे कापड आहेत ना, त्या रस्त्यात चुकू नये म्हणून आता बांधलेली आहेत. ते पाहिजे इथे आहेत, पुढे आहेत. हे जंगल खूप घनदाट आहे, त्यामुळे ते वाट चुकू शकते. चुकू नये याकरता इथे असे कापड, लाल कापड वगैरे बांधून ठेवलेले आहे. घनदाट झाडी आणि शांतपणे वाहणारा शेजारचा झरा, पक्ष्यांचे आवाज, यामुळे एकदम गूढ शांततेत आहे. भीमा नदीचा झरा आपल्याला पार करावा लागेल. हे जंगल खूपच दाट आहे. पावसाळ्यात तर आणखीन सुंदर होते. चिखल, झऱ्यांचे आवाज आणि झाडामधून येणारा धुंद सुगंध. कधी कधी वाटतं ही निसर्गरचना नाही आहे, हे एखादं शिवाचं लेणं आहे. इथे जरा उतार दिसतोय. इतका तीक्ष्ण उतार तर येताना नव्हता, पण या शेवटच्या टप्प्यावर आहे, तेव्हा इथून काळजीपूर्वक उतरावं लागेल. पण पावसामुळे सगळ्या वाटा अशा निसरड्या झालेल्या आहेत, पण फारशी अवघड वाट नाही आहे. एका दुसरा पॉईंट वगळता हा टप्पा मात्र जरा थोडासा अवघडच आहे. शक्यतो लहान मुलांना या वाटेवर न आणलेलंच बरं. झाडांच्या फांद्याला धरून मगच खाली उतरावं लागेल आणि पाय टाकताना खूप जपून टाकावं लागेल. आता आपण पोचलोय बहुतेक. पाण्याचा आवाज इथे जास्त येतोय. गर्दीपासून दूर, जंगलात लपलेलं, ना मंदिर, ना आरती, ना पूजा. आपण येताना या वाटेने आलो आणि आपल्याला या वाटेने खाली जायचंय धबधब्याच्या पशी. हा धबधबा जिथे भीमा नदी Jyotirlingaला अभिषेक घालते. असं मानतात की भीमाशंकरचं मूळ स्थान हेच आहे, जे नंतर मंदिराच्या स्वरूपात वरती विकसित झालं. आपण आता खाली जाऊया एक छोटासा ट्रेक करून. इथे दगड निसटले झाल्यामुळे जरा जपून उतरावं लागेल. हा पहा समोरचा गुप्त भीमाशंकर. भीमा नदीचा अभिषेक त्याला सतत चालू आहे. इथे जे पाणी पडतंय त्याच्याबरोबर खालीच शिवलिंग आहे.
मुख्य शिवलिंग दिसत नसल्यामुळे ते बाजूचं छोटं शिवलिंग कोरलेलं आहे. लोक त्याची पूजा करतात. इथे स्नान करून महादेवाचे दर्शन घेऊन आता मी परत चाललो आहे. परत आपण जाऊया कोकण व्ह्यू पॉईंट दर्शन करण्यासाठी. गुप्त भीमाशंकरमध्ये जाताना खूप सोपा वाटतो, पण येताना खूप अवघड आहे. कारण येताना जो चढ आहे, नदी किनारी जो चढ आहे ना, तो चढताना फार त्रास होतो, खूप थकायला झालं. मंदिराच्या जवळच हे भीमा नदीचे उगमस्थान आहे. असं म्हणतात की याच ठिकाणी भीमा नदीचा उगम झाला आहे.
हीच नदी पुढे पंढरपुरात चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. आता आपण कोकणकडा बघायला जाऊया.
इकडे जाताना इथे एक निसर्ग परिचय केंद्र इथे आहे. इकडे थोडीशी रस्ता माहिती करून घेऊनच जायला हवा, कारण इथे बरेच फाटे फुटतात, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता आहे. रस्ता फारच लहान आणि अगदीच ओळखून येणार आहे. हा रस्ता मी गुगल मॅपवरून शोधला. गुगल मॅपसुद्धा कन्फ्यूज करत आहे, कारण फारच कमी खुणा आहेत कोकण पुणे जाण्याकरता आणि रस्ता पायवाटसुद्धा नीट नाही आहे. येताना गुगल मॅप डाउनलोड करून घ्या. ते नेटवर्क कधी कधी येतं, कधी नाही येत. हे पाठीमागं कुंपण दिसतंय ना, त्याच्याबरोबर सगळ्या साईडनंच हा रस्ता आहे. हा पूर्ण खूप मोठं कुंपण आहे निसर्गोपचार केंद्राचं. कुठून गेलं तरी कुंपणाला चिटकूनच आहे, म्हणजे ते पूर्वी रस्ता असावा, पण कुंपण टाकल्यामुळे हा रस्ता कुंपणाच्या साईडून जातोय. नंतर हा असा बारीक रस्ता पूर्ण जंगलात जातो. हा शेवटचा टप्पा. नंतर कोकण पॉईंटचा व्ह्यूज आपल्याला दिसेलच. फार नेमूचा रस्ता आहे हा आणि वाकून जावं लागतं, कारण काटे भरपूर आहेत इथे. काटे म्हणजे लाकडं वगैरे.
हे पहा, हे काटे आहेत ना, हे डोक्याला आपल्या लागू शकतात, त्यामुळे आत्ता मला जस्ट एक खरचटला. एवढी अवघड वाट चालून आलो आहे, पॉईंटही तसंच असावा. पहा, थोडा थोडा व्ह्यू तुम्हाला दिसला असेलच. हे काय, अरे बापरे, इथून तुम्हाला अंदाज येणार नाही कदाचित, पण हा व्ह्यू फारच फारच विलोभनीय आहे. हा कोकण कडा यायलाच हवा असा हा पॉईंट, कारण याच्या खाली जे झाडं दिसत आहेत हे हा वेगळा थर आहे आणि त्यानंतर हा पूर्ण हा वेगळाच थर आहे, म्हणजे जमिनीचा पूर्ण खालचा भाग म्हणायला लागेल तो अक्षरशः पाताळात पडल्यासारखं वाटतंय. पुढून जो दिसतोय इथून असं म्हणतात की धुकं वगैरे तर कमी असेल तर अरबी समुद्रही दिसतो. प्रचंड विलोभनीय दृश्य आहे खरं तरी. आणि ही दरी खूप खोल आहे, दरी म्हणण्यापेक्षा कडा, जवळपास 80 डिग्रीच्या आसपास असावा हा कडा, 80 डिग्री. आणि इथे जर कोणी घसरला, कुठे काय अडकायला जागा शक्य नाही. हे भीमाशंकरचं घनदाट जंगल हे खाली, आणि त्याच्या खालचा भाग हा कोकण कडा, कोकण हाच तो कोकण व्ह्यू पॉईंट. वरती आभाळ सुद्धा किती काळ काळ दिसते आणि तो एक डोंगर, हा पाठीमागचा व्ह्यू. आपण इकडून आलो. तर मंडळी, हा कोकण कडा होता. आपण आज भीमाशंकर, गुप्त भीमाशंकर आणि कोकण कड्याचं दर्शन घेतलं. हा भाग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ इथे संपूया. पुढच्या वेळेस पुन्हा भेटूया अशा नवीन ठिकाणी. धन्यवाद.